केंद्रातील तसेच राज्यातील सरकार जनतेच्या पैशातून भारत सरकारऐवजी मोदी सरकार या नावानं भाजपा प्रचार करते. याचाच निषेध म्हणून महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या मार्गदर्शनात आज अकोला युवक काँग्रेसचे अध्यक्ष आकाश कवडे यांनी कलेक्टर ऑफिस अकोला या ठिकाणी शासनाच्या योजनांची माहिती देणाऱ्या फलकावर मोदी सरकार असा उल्लेख खोडून भारत सरकार हे स्टिकर लावून निषेध करण्यात आला. तर यावेळी युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज अकोला शहरामध्ये या बीजेपी सरकारने भारत सरकार सोडून बीजेपी सरकार नावाचे होर्डिंग लावले. या आपल्या देशाच्या पंतप्रधान मोदींनी जनतेच्या पैशातून स्वतःची प्रसिद्धी करण्याचं काम चालवलेलं आहे. आम्ही याचा निषेध म्हणून आज अकोला येथे लागलेल्या पोस्टरवर ते मोदी नाव हटून भारत सरकारचं नाव लावलं आहे. आणि यापुढे पण अकोला शहरामध्ये कुठे मोदी नावा सरकारचे जर बोर्ड झळकले तर युवक काँग्रेस त्याला तीव्र निषेध करते आणि ते बॅनर लावू देणार नाही.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.